नाही तर जेवण झालं, घरात जाणार मग.
जेवण झाला म्हणता घरात जाणार म्हणता. म्हणजे मी Vaibhav Rane एका नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत. तर आज आमचो वाडचो गवळदेव पिंपळवाडीचो. चला तर मग तुमका दाखवते गवळदेव. इकडे गणपती विसर्जन आहे, तिकडे मी लई गणपती विसर्जन करतात तिकडे. तर इकडे सगळं गाडीवर लावल्याने आहेत. हे बघा इकडे गणपती विसर्जन म्हणजे इकडे गणपती विसर्जन आणि इकडे कपडे धुतात ते या परत धुणं. इकडे बायंडो बिंडो बांधले आहेत.
राजेश चौकास पिया आपण.
तू दोघांनी दोघांनी पिव.
हे बघा इकडे कपडे धुतात तिकडे. इकडे सुरेश भाई काय करता बघूया. काय करतो सुरेश भाई? पाय धुता, जेवची तयारी करता, हात पाय धुता. आला मग काम बिम सगळा एकदम मस्त आहे.
होय होय, एकदम मस्त.
बघा हे आता धुणार, आता जेवणार, पेट पूजा बिजा करणार.
हे टॉवेल घे, नानांकडे द्या आमका.
मानू तर आता जेवण झाला काय बघूया.
मला वाटतं स्वरा आणखी कुठे आहे? हा बाबा कुठे आहे?
काम करून आहे हा?
हा ठीक आहे. ए या पुढे या, पुढे चला.
दया
दगड होते ते आम्ही आज चाळवाचाळवी केली आहे. जर आमच्या हातापासून काय चुकी आपले झाले असेल तर आपले माफ कर आणि नवीन स्थापना करून बाबा जे होते दगड ते काढले जमिनीतून आणि तुमची पूजा केलेली आहे त्याचा तुम्हाला सर्वांच्या पाठीशी कृपा दृष्टी करा, आमच्या हातापायामध्ये सांभाळ करा आणि असं तुमचं कार्य दरवर्षी
आणि सगळ्यांका अशीच बाबा एक बुद्धी येण्याची एक एक
बुद्धी दे आणि
सेवा करून दे.
दे आणि तुझा या जो काय गवळद्याचा गवळ्याचा कार्यक्रम आनंद वर्षानुवर्ष पार पाडून घे.
सगळ्यांका सुख पती दे. हो महाराजा जय.
गवळदेव महाराज की
बाबा थोरल्या बामांच्या महाराजा तुला महाप्रसाद ठेवलं बाबा पावन करून घे, सांभाळ कर प्रश्न बाबा. थकट्या बामंद्या महाराजा तुला महाप्रसाद ठेवलं पावन करून घे. महाप्रसाद बाबा गवळद्या महाराजा स्वामी तुला महाप्रसाद दाखवला, नैवेद्य दाखवला, पावन करून घे. बाबा वाघ वाघ वाघोबा महाराजा तुम्हाला तुला नैवेद्य दाखवला, तो पावन करून घे. जय तुळशी माते स्वामी समर्थ तुला बाबा महाप्रसाद दाखवलेला आहे, पावन करून घे, सांभाळ कर. काय चुकी अपराध असेल सगळं पाया वाजवून ठेव आणि असलेल्या बाळ बापा सुखी ठेव आणि भरत असंच वर्षानुवर्ष आनंद तुझं कार्य करून घे आणि असलेल्या बाळ बापांना सुखी ठेव महाराज.
आणि असाच नटवला आला तसा आमका पण नटवा.
कर आणि तुमचे काय दय
आणि
आणि प्रबंध एक हात
काय व्यवस्था
हो
बीटच नारळ ठेवतो बाबा वळद्या महाराजा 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 प्रबंध नारळ ठेवला पान करून घे.
कर. हा
हो महाराजा, चला चला येऊ बसा.
वडा नारळ आणि प्रसादी करा.
बामा एक वाडी.
हा, व्हिडिओ कॉल ना, व्हिडिओ काढते तू तो. काय म्हणशी माझ गवळतो ना मग वडे बिडे होते काय मग? यो का होय. आज गवळदेव मित्रांनो, तरी बघाकडे पीठ मारते.
पातळ सांबार केला.
हार्दिकाकडे भाजी वाढता. म्हणजे काय म्हणशी मग? सुरुवात कर, सुरुवात कर. भातच नाही वाढले आणि कसं सुरुवात करीत?
आणि वाघ आहे ना, चपळ बनवायचो रे आता. म्हातारे बितारे बनवू नका, काय पळोक येत नाही. अरे आमचं वय झालो हा.
भाऊ आधीच बोलले म्हातारा नको म्हणून.
हो, म्हातारा नको म्हणून.
नको नको.
मग सांबार वाढू?
नको, काय नको, काय नको, काय नको, काय नको.
हा सुक वाटतं हो.
नको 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 बाबा.
काय म्हणशी मग शिवानी, आज काय गवळतो हा?
चार वडे खाले तरी पण.
सात, आठ, नऊ.
तुला म्हणतं मी पण बनवलं, सगळं संपलंय.
सगळा संपल्यावर या व्हिडिओ बनवणार हा. इकडे अमोल जोरात वाढतं.
अकरा.
तर अकरा वडे बांधले.
पाठ फोटो हा जाऊन डायरेक्ट दिल्ली.
<laughs> तर म्हणतात की
हा. डायरेक्ट पार्लमेंटला जाऊन ये, हा.
मंग्या, तो खीर घे.
मग खीर मस्त झाली हा.
बुतूर काय काय आहे सांग जरा.
सांग जरा भुतूर खीरीत काय काय, कशी बनवलेली आधी.
सगळं आहे आता कडे. अरे हाय उपडे.
मंग्याचा खास मित्र आहे सुरेश.
सुरेश भाई. बाबू काय म्हणशील मग, काय जेवण बिवण वाढणारच की नाही?
नाही तर जेवण झा- घरात जाणार मी.
जेवण झालं म्हणता घरात जाणार म्हणता. चाललो घरात चाललो हा? जेवण झालं आता वाढीत कोण आमका? हा कामाक जाता तर वाढतलं कोण?
तुमचे मोबाईल देवाकडे माझ्याकडे आता किती काय.
मंगो म्हणता मोबाईल द्यावा माझ्याकडे म्हणता.
ए, तुमचा भोपळ्याची भाजी आवडतो का?
ते वाढ वाढ.
वाढ तू.
खाताच तुम्ही?
कुणाला काय म्हणजे जेवण कसं मस्त आहे ना?
मंगाई.
नंबर.
म्हणजे जाऊया. गवळदेव आता झालं, जेवण बिवण झालं. आता व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओ.